चांदीच्या दागिन्यांवर सोन्याचा मोलामा चढवून त्यावर हॉलमार्कचा शिक्का मारून हे दागिने गहाण ठेवण्याच्या बहानाने सोनाराला गंडा घालणाऱ्या बंटी बबली या दाम्पत्यासह त्याच्या एका साथीदाराला कल्याण महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्यात महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथील पराग किरण जैन या ज्वेलरच्या दुकानामध्ये एक पाच दिवसापूर्वी एक महिला सोन्याची अंगठी गहाण ठेवण्यासाठी गेली ती त्या ज्वेलरने ती ठेवून घेतली आणि ठेवल्याच्या नंतर त्यांनी तिची पडताळणी केली असता ती चांदीची अंगठी खोट सोन्याचं होलमार्ग मारून ती त्याला विकल्याचं त्याच्या लक्षात आलं त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार केली सी सी टी व्ही आम्हाला प्राप्त झाल्या त्याच्या आधारे आम्ही त्या वर्णनाच्या महिलेला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे तपास केला असता तिच्या ह्या कृत्यामध्ये तिचा नवराही तिच्या सोबत सहभागी असल्याचे आढळून आले तपासामध्ये निष्पन्न झाले त्यामुळे या दोघांनाही आम्ही ह्या सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे सदरचा तपास एम एफ सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे या या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ह्या सोन्याचा होलमार्क डुप्लिकेट होलमार्क बनवून दिलेला आहे त्या एका आरोपीलाही पुण्यामधून आम्ही अटक केलेला आहे आता हे तिघेही पोलीस कस्टडीमध्ये आमच्याकडे आहे हे दोन नवरा बायको आहे हे ठाण्यामध्ये राहतात आणि हा शिलवंत नावाचा तो तिसरा आरोपी आहे हा डुप्लिकेट शिक्के मारून होते हे त्यांना पुरवत असतो या दोघा आरोपीवर पुण्याला जवळपास पाच गुन्हे दाखल आहे इथपर्यंत माहिती आता सध्या प्राप्त झाली आहे पोलीस कस्टडी तपासामध्ये अजून काही माहिती निष्पन्न झाल्यावर त्या हो। पद्धतीने तपास पुढे चालू करण्यात येणार कल्याण सध्या कल्याण मध्ये एकच तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे इतर कोणाकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या असेल त्याबाबत सुद्धा आम्ही आवाहन करीत आहोत की अशा तक्रारी असतील तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका